तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात करण्याआधी एक मोठी अनाउन्समेंट मला करायची आहे. सो मित्रांनो, आपण एक आपली ई-बुक लॉन्च केलेली आहे ट्रेडिंग चार्ट अँड कॅन्डलस्टिक पॅटर्नविषयी. सो मित्रांनो, ही जी काही ई-बुक आहे ती हिंदीमध्ये अवेलेबल आहे आणि हे ई-बुक लॉन्च करण्याचं कारण हे आहे की तुम्हाला जितके पण कॅन्डलस्टिक पॅटर्न्स आहेत, जितके पण बेसिक चार्ट पॅटर्न्स आहेत, जे तुम्हाला ट्रेडिंगमध्ये आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये उपयोगी पडू शकतात, त्या सगळ्यांची माहिती मित्रांनो ह्या ई-बुकमध्ये मी दिलेली आहे. आणि ई-बुक मित्रांनो अत्यंत साध्या सरळ सोप्या हिंदी भाषेमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी दिलेली आहे. सो जर तुम्हाला ही ई-बुक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन, तेथे जाऊन तुम्ही ई-बुक ह्या ठिकाणी काय करू शकता, खरेदी करू शकता. अत्यंत मित्रांनो डिटेलमध्ये ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टींची माहिती देण्यात आलेली आहे, जी तुम्हाला अत्यंत ह्या ठिकाणी काय ठरणार आहे, लाभदायक ह्या ठिकाणी ठरणार आहे. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल सो डेफिनेटली ही ई-बुक जाऊन मित्रांनो तुम्ही काय करू शकता, एक अत्यंत रिजनेबल प्राईसमध्ये खरेदी करू शकता. सो चला आता जास्त वेळ न दौडता मी ह्या ठिकाणी सरळ मित्रांनो व्हिडिओची सुरुवात करतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो कॅप्टन टेक्नोप्लास्ट लिमिटेड या कंपनीबद्दल. सो मित्रांनो, ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि कंपनीने 1:1चा बोनस या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे रेकॉर्ड डेटच्या अगोदर जर तुम्ही या कंपनीचा एक शेअर खरेदी केला तर ह्या एका शेअरचे मित्रांनो काय होतील, 2 शेअर्स होतील. ओके, सो हा जो काही बोनस आहे मित्रांनो त्याच्यासाठी रेकॉर्ड डेट काय असेल आणि सध्याच्या लेवलवरती ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं किती लाभदायक ठरू शकतं ह्याविषयी आपण चर्चा करूया. ओके, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भावाच्या मेहनतीसाठी मित्रांनो एक ह्या ठिकाणी शेअर नक्की करून चला. ओके, आता मित्रांनो बघा, हे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. सो प्लीज भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर तर ह्या ठिकाणी बनतोच असं मला या ठिकाणी वाटतंय. सो चला आता आपण बघूया की ह्या कंपनीच्या डिटेल्स काय आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला डिटेल्सविषयी माहिती देतो. सो कंपनी मित्रांनो एक कास्टिंग कंपनी आहे. आता कास्टिंग कंपनी म्हणजे काय, जे जे डिफरंट डिफरंट सेक्टरचे बिझनेसेस असतात त्यांच्यासाठी मित्रांनो जे काही इक्विपमेंट्स लागतात. ओके, म्हणजे आता सपोज करा ॲटो सेक्टर आहे, ॲटो सेक्टरसाठी मित्रांनो ज्या काही इक्विपमेंट्स लागतात, जे काही इंजनचे मोल्ड्स वगैरे लागतात. ओके, सो त्याला म्हटलं जातं कास्टिंग. ओके, म्हणजे लोखंड वितळून काय केले जातात, ते जे काही इंजनचे मोल्ड्स असतात ते मोल्ड्स या ठिकाणी काय केले जातात, बनवले जातात. सो डिफरंट डिफरंट बिझनेसेससाठी ह्या ठिकाणी कंपनी काय करते, या ठिकाणी मोल्ड्स बनवते. आता हे मोल्ड्स कसे बनवते तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, यांच्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊ शकता. डिफेन्स सेक्टरसाठी मित्रांनो जे काही मोल्ड्स आहेत, ते जे काही कास्टिंग्स आहेत ते ही कंपनी बनवते. त्यानंतर मित्रांनो जे काही इंडस्ट्रियल पंप्स आहेत, मोटर्स वगैरे बनवले जातात, त्यांच्यासाठी मोटर बनवण्यासाठी जे काही मित्रांनो कास्टिंग लागतं, ओके, जे काही मित्रांनो आवरण लागतं ते ह्या ठिकाणी बनवण्याचं काम कंपनी करते. एरोस्पेस आहे, डिफेन्स सेक्टर आहे, फायर फायटिंगसाठी लागणारे इक्विपमेंट्स आहेत. ओके, सगळ्या पद्धतीच्या ज्या काही मित्रांनो सेक्टर्स आहेत त्यांच्यासाठी लागणारे कास्टिंग्स या ठिकाणी काय करते मित्रांनो कंपनी बनवते. ॲटो सेक्टर असेल, डिफेन्स सेक्टर असेल, सगळ्या पद्धतीच्या सेक्टर्स. ओके, सो चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे, पण खास बिझनेस नाही आहे. कारण कसं आहे, कास्टिंग सेक्टरमध्ये मित्रांनो बऱ्याचशाच कंपन्या आहेत. तुम्ही जर बघितलं असेल पुण्यामध्ये MIDCs आहेत, कोल्हापूरमध्ये MIDCs आहेत. ओके, भरपूर ठिकाणी MIDCs आहेत जे काय करतायत मित्रांनो हे सेम कास्टिंगचं काम करतायत. सो कंपनीचा बिझनेस असा काही युनिक बिझनेस आहे अशाबद्दल या ठिकाणी मित्रांनो मी काही तुम्हाला सांगू शकत नाही. ओके, सो बिझनेस असा काही युनिक बिझनेस नाही आहे, नॉर्मल बिझनेस आहे जो की बऱ्याच कंपन्या ऑलरेडी ह्या ठिकाणी करतायत. आता 535 रुपये मित्रांनो करंट प्राइस चालू आहे. आणि एक मित्रांनो ह्या ठिकाणी गोष्ट अशी आहे की 621 कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजे काय मित्रांनो स्मॉल कॅप कंपनी आहे. ओके, स्मॉल कॅप कंपनी आणि 122चा या ठिकाणी काय मित्रांनो पी आहे.
सो व्हॅल्युएशन मित्रांनो ऑलरेडी काय खूप जास्त ओव्हर आहे. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 28 रुपयाची बुक व्हॅल्यू आणि 535 रुपयांचा या ठिकाणी करंट प्राईस आहे. म्हणजे स्टॉक मित्रांनो ऑलरेडी 19 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा, जे तुम्ही इथे जाऊन चेक करू शकता. ओके, सो BSE मित्रांनो जो आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, जो एक फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक आहे, मोनोपॉली स्टॉक आहे, लार्ज कॅप कंपनी आहे. इवन दो आपल्याला तो 21 पटीने या ठिकाणी महाग दिसतोय त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा, पण ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे, बिझनेस असा काही खास युनिकसुद्धा नाही आहे. ओके, तरीसुद्धा मित्रांनो फंडामेंटल तर ठीकठाक आहेत, पण बिझनेस असं काही जास्त युनिक नाही आहे. तरीसुद्धा मित्रांनो ऑलरेडी 19 पटीने ह्या ठिकाणी आपल्याला रिअल व्हॅल्युएशनपेक्षा महाग भेटतोय. सो माझ्या मते मित्रांनो ह्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यात सध्या तरी ह्या ठिकाणी काही पॉईंट बनत नाही आहे. ओके, आता करंट व्हॅल्युएशन जर मित्रांनो बघितलं तर 535 रुपये ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राईस आहे आणि 1:1चा बोनस दिलेला आहे. आणि 21 एप्रिल मित्रांनो ह्यासाठी रेकॉर्ड डेट असणार आहे. म्हणजे जर 21 एप्रिलच्या आधी जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये स्टॉक्स असतील सो डेफिनेटली तुम्हाला या बोनसचा लाभ मिळेल. पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण मित्रांनो व्हॅल्युएशन ऑलरेडी हाय आहे. ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो काय होईल, बोनस देईल, त्यावेळेला हा स्टॉकचं प्राईस काय होऊ शकतं, आणखीन रॅपिडली ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, खाली जाऊ शकतं. सो त्यामुळे मित्रांनो थोडीशी भीतीचं वातावरण ह्यामध्ये निर्माण होऊ शकतं तुमच्यासाठी, असं मला वाटतंय. ओके, आणि स्टॉकचं जे काही प्राईस होते ते साधारणतः बोनस नंतर 270 रुपयांच्या आसपास होईल. हां, आता अर्थातच ह्याची जी काही फेस व्हॅल्यू आहे ती 10 रुपये आहे, त्यामुळे ती तरी काही मित्रांनो ह्या ठिकाणी चेंज होणार नाही, कारण फेस व्हॅल्यू जी असते ती फक्त आणि फक्त स्टॉक स्प्लिट झाल्यावरच ह्या ठिकाणी चेंज होते, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो माझी रेकमेंडेशन मित्रांनो काय असेल, माझी रेकमेंडेशन मित्रांनो तुम्हाला हीच असेल की सध्या ह्या स्टॉकपासून मित्रांनो लांबच राहा. ओके, स्मॉल कॅप स्टॉक आहे, अर्थातच एक चांगला परफॉर्मन्स आपल्याला मित्रांनो ह्या ठिकाणी लॉंग टर्ममध्ये दिसत असेल याचा, पण आता जे काही व्हॅल्युएशन्स आहेत मित्रांनो सध्याचे, ते व्हॅल्युएशन्स पाहता हा स्टॉक मित्रांनो कधीही रॅपिडली खाली येऊ शकतो. ओके, त्याची मित्रांनो ह्या ठिकाणी काय दाट शक्यता आहे. सो माझ्या मते ह्या इंडस्ट्रीमध्ये अदरसुद्धा बेटर ऑप्शन्स तुम्हाला मिळतील, तेथे तुम्ही जाऊ शकता, पण फक्त बोनस मिळतोय म्हणून ह्या स्टॉकमध्ये तुम्ही काय करू नका, इन्व्हेस्टमेंट करू नका, असा माझा तुम्हाला सल्ला राहील. सो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.